मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी राज्यामध्ये शंभर दिवस कालावधीत सर्व प्रशासकीय विभागाला सात कलमी कार्यक्रम राबविण्यात आदेशित केले होते. या अंतर्गत सर्व कार्यालयाचे नूतनीकरण तसेच या कार्यक्रमाचा भाग म्हणून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांच्या संकल्पनेतून शरणपूर सिग्नलसमोर कॉमन मॅन पोलीस हे शिल्प उभारण्यात आलंय. या शिल्पाचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी मंत्री गिरीश महाजन, माननीय राहुल ढिकले, माननीय सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके आदी पोलीस बांधव उपस्थित होते. या शिल्पातून नाशिक पोलीस आयुक्तालय पोलीस हे शासक नसून सेवक आहेत, नागरिकांच्या पाठीशी आहेत असा संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसेच या शिल्पाच्या अनावरणाचा मान या शिल्पाभोवती दगडाचे काम करणारे दगड कारागीर मोतीराम जेटी पवार व शिल्प उभारण्यात परिश्रम घेणारे पोलीस कॉन्स्टेबल विशाल रमेश पवार यांना देण्यात आला. हे शिल्प प्रसिद्ध शिल्पकार श्री संदीप लोंढे यांनी साकारले असून वास्तू विशारद जयेश आपटे यांची आहे.